नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी एक सेवा सांगणार आहे. तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर दररोज ही एक गोष्ट करणं तुम्ही नक्की टाळा. तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या अडचणी दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणजे तुम्ही कितीही स्वामी सेवा केली तरीसुद्धा तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव कधीच येणार नाही, कारण तुम्ही ती गोष्ट दररोज करणे बंद करत नाहीत. म्हणजे स्वामी सेवेत म्हणजे स्वामी सेवा करता पण बरोबर करत नाहीत, चुकीची करता. ती एक गोष्ट तुमच्या मनामध्ये म्हणजे असतेच असते. तुम्ही चुकीची गोष्ट करता पण ती कोणती गोष्ट आहे, कशी आहे आणि काय आपण पाळलेलं पाहिजे स्वामी सेवेमध्ये, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी म्हणतात, जेव्हा आपण एखाद्याच्या म्हणजे जो माझं अनन्य भावाने मला शरण येतो त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवतो. म्हणजे जेव्हा आपल्या आयुष्याची जबाबदारी आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो आणि आपण सगळं स्वामींना सोडून सगळं स्वामींवरती सोडून देतो, सगळं स्वामींवरती सोडून देतो की स्वामी तुम्हीच बघून घ्या काय करायचं ते आणि तुम्हीच माझ्या आयुष्याची सगळी जबाबदारी तुम्हीच घ्या, तर आपल्यावरती संकट येवो किंवा दुःख येवो तरी आपण घाबरायचं नाही. त्याच्यामध्ये स्वामी आपल्यासोबत असतात म्हणजे असतातच. कारण आपल्याला कसलीच चिंता करायची गरज नसते, कसलीच काळजी करायची गरज नसते, कारण स्वामी आपल्यासोबत असतात आणि जे चांगलं आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच स्वामी आपल्याला देतात आणि योग्य वेळ आल्याशिवाय कोणाला काहीही मिळत नसतं. तर स्वामी स्वामी नेहमी म्हणतात, सर ते शेवटी आपण काही घेऊन जाणार नसतो, त्यामुळे आपला अहंकार, आपला मीपणा बाजूला ठेवून माणसाशी माणसासारखं वागून प्रेमाने जागा, इतरांना प्रेम द्या, म्हणजे ते फिरून तुमच्याकडेही येणारच आहे आणि जीवन सोपं होणार आहे. भक्ती ही एकच अशी गोष्ट आहे जी माणसासोबत जाते आणि हिशोब फक्त कर्माचा होतो. तर बघा, खरंच स्वामी आपल्याला जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत येता ना तेव्हा तुम्हाला कसलीच काळजी आणि चिंता राहत नाही, कोणत्याच गोष्टीचं टेन्शन राहत नाही, सगळ्या गोष्टी आपोआप चांगल्या होतात. आपल्याला कळत सुद्धा नाही की आपल्या हातून अशा म्हणजे किती गोष्टी चांगल्या होत आहेत आणि कसं काय होत आहेत म्हणून. पण आपली स्वामी सेवा स्वामींपर्यंत पोहोचते आणि खरंच त्याचंच फळ आपल्याला मिळत असतं. कळत नकळत अशा काही चांगल्या गोष्टी घडून जातात, ते आपल्याला सुद्धा समजत नाहीत. आता चला, स्वामी सेवेत आहात, तुम्ही जर स्वामी सेवेत नाही आहात आणि तुम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे तर तुम्ही सुरुवातीला काय करायचं, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पहिले तुम्ही ग्रंथ आणायचा, त्याच्यानंतर जपमाळ आणायची. स्वामींचा घरामध्ये एक छोटासा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तरीही चालेल आणि तुम्ही नित्यसेवेला <clears throat> नित्यसेवेला सुरुवात करू शकता. आता नित्यसेवा करताना तुम्हाला काहीच नाही, रोज तुम्ही फक्त तीन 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 अध्याय वाचायचे. पहिल्या दिवशी जर तुम्हाला अकरा माळी नाही जमल्या तर तुम्ही फक्त एक माळ केली तरीही चालेल, पण स्वामींचं तुम्ही जप करायला विसरू नका, नामस्मरण करायला विसरू नका, कारण स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. त्याच्यासाठी कुठलेही नियम अटी नाही आहे. तुम्ही कधीही उठता बसता चालता बोलता प्रवासात कुठेही तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. अगदी तुमच्या मनामध्ये नेहमी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ याच मंत्राचा जप असायला पाहिजे आहे. बघा, तुम्ही जेव्हा नेहमी स्वामींच्या चिंतनात असता, स्वामींच्या नामस्मरणात असताना तेव्हा स्वामी तुमच्या सोबतच असतात. आता दुसरी गोष्ट अशी, तुम्ही जे जुने सेवेकरी आहेत किंवा अजून नवीन आहेत पण त्यांना जास्त सेवा माहिती नाहीये, ते फक्त स्वामी चरित्र सारामृत किंवा ग्रंथ अजून नामस्मरण या पलीकडे त्यांना स्वामींची काही सेवा माहिती नाही आहे किंवा काही काहींना तर जपमाळ कशी पकडायची हे सुद्धा माहीत नसतं. पण जर आता तुम्ही स्वामी सेवा करता पण एखादी गोष्ट जर तुम्हाला मिळाली नाही, तुम्ही स्वामींसमोर संकल्प करता किंवा स्वामींना एखाद्या एखादी गोष्ट मागता की स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे असं. आता तुम्ही जर स्वामींना सांगितलं की स्वामी मला माझ्या अकरा गु अकरा गुरुवार होईपर्यंत मला असं असं, आता कुणाचा संतती प्राप्तीचा प्रश्न असतो, कोणाला विवाहाचा प्रश्न असतो, कोणाला नोकरीचा असतो किंवा घरामध्ये काही अडीअडचणी असतात, अशा पद्धतीने तुम्ही एखादी तुमची कोणतीही इच्छा जर तुम्ही स्वामींसमोर जर मागितली तर त्या इच्छेनुसार त्या इच्छेमध्ये ती इच्छा, आता तुम्ही समजा अकरा गुरुवार करणार आहात तर पहिल्या गुरुवारी जर तुम्ही स्वामींकडे इच्छा मागितली तर प्रत्येक गुरुवारी स्वामींकडे ही लांबण लावायची नाही की स्वामी मला हे द्या, स्वामी मला द्या, स्वामी मला द्या. बघ बघा ह्याचं कारण मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही आपल्यावरूनच परी बघा, तुम्ही आपल्यावरूनच उदाहरण घ्या. आपली मुलगी असो किंवा आपला मुलगा असो, जर ते सतत आपल्याकडे काही ना काहीतरी मागत असतात, आई मला हे दे, आई मला ते दे, बाबा मला हे द्या, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, आणि तुम्हा तुम्ही त्याला का देत नसता, ती गोष्ट त्याच्यासाठी चांगली नसते म्हणून तुम्ही त्याला देत नसता. आता समजा तुमच्या मुलीला जर एखादा चटका बसण्यासारखी जर तिला वस्तू पाहिजे असेल आणि ती म्हणत असेल नाही मला बाबा तेच पाहिजे, नाही मला आई तेच पाहिजे, तर तुम्ही तिला सांगणार ना की बाई ती तुझ्यासाठी चांगली नाही आहे त्याच्यामुळे मी तुला नाही देणार. पण नेहमी नेहमी जर ती तुमच्याकडे सारखीच मागत असेल तर तुम्हाला त्या गोष्टीचा कंटाळा येतो ना. एक दिवस तुम्ही तिला समजावून सांगू शकता, दुसरा दिवस सांगू शकता, ती तिसऱ्या दिवस सांगू शकता, पण चौथ्या दिवशी तुम्ही तिच्यावर रागवणारच ना की बाई सारखं सारखं का तू माझ्याकडे मागतीयस, तुला एकदा सांगितलेलं समजत नाहीये का, असं तुम्ही तिच्यावरती रागवणार आणि आपल्याला पण त्या गोष्टीचं ऐकून ऐकून कंटाळा येतो. सेम तसंच आहे, जेव्हा आपण स्वामींकडे एखादी गोष्ट मागतो आणि ती स्वामींनी ऐकलेली असते, आपण जेव्हा पहिल्यांदा कळकळीने विनंती करतो तेव्हाच स्वामींनी आपल्याला ऐकलेली असते, आपलीच प्रार्थना ऐकलेली असते. तरीसुद्धा प्रत्येक वेळी स्वामींची सेवा करताना आपण स्वामींपुढे म्हणतोच, नाही स्वामी मला हे द्या, कधी देताल, आता खूप वेळ झालेली आहे, खूप सेवा करते मी, खूप दिवस झाले, मला द्या, मला ही गोष्ट पाहिजेच आहे, कधी देताल, असं तुम्ही प्रत्येक वेळी स्वामींसमोर लांबण लावूच नका. कारण कसं आहे, मग स्वामी म्हणतील की बाबा माझ्या भक्ताला मी सांगतोय तरी पण तो ऐकत नाहीये किंवा त्याचा माझ्यावरती विश्वासच नाहीये, त्याच्यामुळे तो माझ्यापुढे लांबण लावतोय. एकदा म्हणजे त्याची अडचण काय आहे आपल्या भक्ताच्या मनातील, भक्तांनी नाही बोलून दाखवलं तरी सुद्धा आपल्या स्वामींना आपल्या भक्तांच्या मनातल्या सर्व गोष्टी समजत असतात की आपला भक्त आपल्या पुढं कोणता प्रश्न मांडणार आहे किंवा त्याला काय पाहिजे आहे हे आपण न बोलता सुद्धा आपल्या स्वामींना माहिती असतं. म्हणून आपण बोलून दाखवायची सुद्धा गरज नाही, पण आपण आपलं मन मोकळं व्हावं किंवा आपली गोष्ट स्वामींपर्यंत पोहोचावी म्हणून आपण आपल्या तोंडाने स्वामींसमोर व्यक्त होत असतो. पण सारखी सारखी तीच गोष्ट तुम्ही स्वामींकडे मागू नका. निस्वार्थीपणे तुम्ही एकदा बोला आणि निस्वार्थीपणे सेवा करा. आता समजा तुम्ही जर चाळीस दिवसाची सेवा करत असाल आणि तुम्ही पहिल्याच दिवशी संकल्प सोडलेला आहे, तुम्ही पहिल्याच दिवशी फक्त स म्हणायचं स्वामींना की माझी अशी अशी इच्छा आहे ती पूर्ण करा. चाळीस दिवस किंवा त्याच्यानंतरही जरी ती तुमची इच्छा पूर्ण नाही झाली तरी सुद्धा स्वामींना दोष द्यायचा नाही. स्वामींवरती विश्वासच ठेवायचा की स्वामी मला माहिती आहे तुम्ही आज नाही उद्या भले चाळीस दिवस उलटून गेलेले आहेत, पण मला माहिती आहे तुम्ही माझी इच्छा पूर्ण करणार म्हणजे करणारच आणि त्या सेवेचं फळ मला मिळणार म्हणजे मिळणारच आहे. कारण मला माहिती आहे की तुम्ही माझ्यासाठी जे योग्य आहे तेच मला देणार आहात आणि माझ्यासाठी जे चांगलं आहे, योग्य आहे ते योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाच काहीही मिळत नाही, तसंच मलाही मिळणार नाही आहे आणि जे द्याल ते चांगलंच द्याल. हा जो विश्वास आहे ना, तोच विश्वास तुम्हाला सकारात्मक बनवतो आणि तुमची इच्छासुद्धा शंभर टक्के पूर्ण करतो. त्याच्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामींची सेवा करा, स्वामींवर श्रद्धा ठेवा. कोणी काही बोलू द्या की तुम्ही नेहमी स्वामी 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 का म्हणतोस, तुला काय स्वामींचं वेड लागला आहे का, त्याला एकच सांगा, हो मला स्वामींचं वेड लागलेलं आहे. स्वामींची सेवा करण्याला वेड लागायला सुद्धा भाग्य लागतं आणि मला तर खरंच खरंच वेड लागलेलं आहे स्वामींच्या सेवेचं.
त्यालाही कळू द्या. कारण आपण खरंच स्वामी सेवेकरी आहोत. आपल्याला गर्व असला पाहिजे की आपण खरंच त्या पात्रतेचं आहोत. त्या पात्रतेचं होण्यासाठी सुद्धा खूप पुण्याई लागते. आपल्यामध्ये तेवढे गुण आहेत म्हणून आपण स्वामींची सेवा करतोय. स्वामींचं अगदी सेवा करायची आहे ही इच्छा उत्पन्न व्हायला सुद्धा खूप भाग्य लागतं. मग तुम्ही विचार करा की आज तुम्ही किती भाग्यवान आहात, स्वामींच्या सेवेत आहात, स्वामींच्या चरणांपाशी आहात. स्वामी तुम्हाला मंदिरात मंदिरात केंद्रात बोलवतात, स्वामींच्या चरणांपाशी बोलवतात, म्हणजे तुम्ही स्वामींच्या दरबारात बोलवतात, म्हणजे स्वामी तुम्ही किती भाग्यवान आहात. खरंच जो स्वामींच्या सेवेत येतो तो कधीच मोकळी झोळी घेऊन जात नाही. येताना तो खूप रडत येतो, पण जाताना तो नेहमी हसत जातो. कारण स्वामी कधीच कोणाची ओंजळ मोकळी ठेवत नाहीत. त्याला इतकं भरभरून देतात, इतकं भरभरून देतात की अक्षरशः त्याला स्वामींसमोर काय मागावं शेवटी हा प्रश्न पडतो. तो स्वतःच्या मनाला लाजतो की स्वामी आजपर्यंत मी तुम्हाला इतक्या खूप साऱ्या गोष्टी म्हणजे मागितल्या, पण जेव्हापासून मी स्वामी सेवेत आलो, मी स्वतःहून सेवा करायला लागलो, तेव्हा मला कुठलाच प्रश्न राहिला नाही की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला असंच पाहिजे होतं, मला तसंच पाहिजे होतं, काही नाही. मनामध्ये फक्त एक समाधान, शांती आणि सुख असल्याचं खूप म्हणजे मो मोठं समाधान वाटतं मला, खूप मोठा आनंद वाटतो की मी स्वामी सेवेत आहे. आणि ह्याच्यापेक्षा जास्त समाधान किंवा ज्या ह्याच्यापेक्षा मोठं सुख मला माय मला नाही वाटत की दुसरं कोणत्या गोष्टीमध्ये असेल किंवा दुसऱ्या कुठे मला मिळेल म्हणून. अगदी करोडो रुपये देऊनसुद्धा जरी मी हे समाधान शोधत असतो, सुख शोधत असतो ना, तरीसुद्धा मला ते मिळालेलं नाही आणि मिळणार सुद्धा नाही कधीच. कारण स्वामींच्या सेवेमध्ये जेवढं आपल्या मनाला शांती मिळते, जेवढं मनाला समाधान मिळतं, जेवढं मनाला आनंद मिळतो ना, ते कुठेच मिळणार नाही. आणि हा कोण जाणू शकतो फक्त या गोष्टी, जो मनापासून स्वामी सेवेत आहे, जो मनापासून स्वामींची सेवा करतो त्यालाच या गोष्टीचा अनुभव येऊ शकतो. अन्यथा दुसरा कोणीही या गोष्टीला मानणार नाही की बाबा खरंच समाधान मिळतं का, खरंच मनाला शांतता मिळते का. मग असं जर सगळ्यांना शांतता मिळाली असती तर सगळ्यांनी स्वामी सेवा केली असती. अरे तुम्ही स्वामी सेवेत येऊन तर बघा, मग तुमचं नाही आयुष्य बदललं तर बोला. फक्त बोलून सगळ्या गोष्टी सुटत नसतात, त्या काही कृत्य कृत्य करून स्वतः अनुभवाव्या लागतात. दुसरा म्हणतो तू स्वामी सेवा कर म्हणून सेवा करायची नाही, तुमच्या मनातून तेवढा दृढ भाव असला पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, विश्वास असला पाहिजे, तरच तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव येऊ शकतो. तर खरंच खूप छोटा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, पण माहिती तेवढी महत्त्वाची होती, कारण स्वामींच्या सेवेत येतात आणि खूप म्हणजे स्वार्थीपणाने सेवा करतात आणि स्वार्थीपणाने केलेली जी सेवा असते ना ती कधीच स्वामी स्वीकारत नाहीत आणि तुमची इच्छाही कधीच पूर्ण होत नाही, म्हणून तुम्हाला अनुभव येत नसतो, म्हणून स्वामींची प्रचिती येत नसते. तुम्ही निस्वार्थीपणे स्वामींची सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्या इच्छेचा स्वा म्हणजे नक्कीच तुम्हाला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी तुमची लवकरात लवकर इच्छा पूर्ण करतील. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.